शिवसेना बांधकाम कामगार सेना पुणे जिल्हा प्रमुखपदी संतोष राजपूत यांची निवड. हडपसर येथील रहिवासी शिवसेना उपशहर प्रमुख संतोष बबनसिंग राजपूत यांची पुणे जिल्हा प्रमुख शिवसेना बांधकाम कामगार सेनापदी निवड करण्यात आली आहे. शिवसेना बांधकाम कामगार सेना प्रमुख प्रीतम धारिया यांच्या हस्ते राजपूत यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत, मंत्री भरत गोगावले, शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद भानगिरे, अजय भोसले यांच्या नेतृत्वात शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे काम तळागाळातील गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी करणार आहे. पुणे जिल्ह्यात शिवसेना शिंदे पक्षाचं ध्येयधोरण राबवणार असं राजपूत यांनी सांगितलंय. राजपूत यांच्या निवडीबद्दल त्यांचं विविध क्षेत्रातून अभिनंदन करण्यात येत आहे. उदयवार्ता न्यूज, कर्जत तालुका प्रतिनिधी सचिन परदेशी.